हा, हे बाबा मेन सूत्रधार. बाबा बाबा एक साईडला इथून तिथून बाबाचे पूर्ण एक साईड बाबा आहे डायरेक्ट.
हो, या दादा, या या या. हा
बाबानेच पुढाकार घेतला त्याचा जास्त.
सगळं सगळे या इकडे आणि पुढे यांना.
महिला मंडळ या आता.
या पुढे या. या आमच्या सर महिलांना इकडे चालू झाली या.
इकडे काढून घे, पन्नी काढून घे.
थोडं मागे सारखं, बाकीचे मागे.
पावडे आहे का?
आहे आहे आहे. पावडा आणणार आहे. या, म्हणून धरी,
पाण्याची बकेट आणा कोणतरी.
ओके, कितीला आहे ते? ए- एक मिनिटात, एक मिनिट चालू ठेव फक्त, चालू ठेव. मी कट कर, कट कर मी.
या पुढे, या पुढे, या.
आताच आणले आपण, त्याच्यात आणले.
बोल म्हसोबा महाराज की जय.
करीत होता इतका पावसाळ्याचा महान त्रास.
तत्व शिकवणारे आदरणीय तहसीलदार आबासाहेब महाजन यांच्या या ठिकाणी आमच्या या सर्व पवार, पाटोळे, राऊळ, जगताप, त्याच्यानंतर शिंदे, सोमाशे, पगारे, गंपले या परदेशी या सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी आज या सरांचा सत्कार होत आहे. आणि सरांना एक विनंती आहे का सर, हा रस्ता कसा काय लोक याचा मुरुम पडेल आणि हा रस्ता पूर्ण कसा खोला होईल? कारण का झालं, लहान मुलांना श- जाता येत नाही शाळेमध्ये, महिलांना जाता येत नाही, कुठल्या शेतकऱ्यांना इथं शेती उपयोगी साहित्य नेता येत नाही. तर सरांना एक विनंती का सर, हा रस्ता लवकर लवकर कसा मुरुमाचा होईल हे मी सरांना विनंती करतो या ठिकाणी सर.
Thank you. हे पण तुमच्या तेव्हा.
चालेल.
या ठिकाणी या ठिकाणी त्यांनी या ठिकाणी यावं.
या केंद्र
अजून
अजून कोणी राहिलं असेल हा महिला बोला महिला.
पुढे
मी आतापर्यंत तालुक्यामध्ये अनेक लोक बघितले, पण यांच्यासारखा चिकाटीबाज माणूस आतापर्यंत बघितला नाही.
धन्यवाद साहेब, धन्यवाद सर,
ते रोज माझ्याकडे येऊन बसायचे आणि मग मी शेवटी चला बाबा मला यावंच लागेल तिथे. मी माझे सगळे कामं बाजूला सोडले आणि आलो होतो. खूप चांगली चिकाटी त्यांची लोकांप्रती.
धन्यवाद सर,
सर, चाळीस बेचाळीस वर्षापासून एक रस्ता प्रलंबित होता, आपल्या प्रयत्नाने, सर्वांच्या प्रयत्नाने खुला झाला, काय सांगा?
या ठिकाणी मला सांगायला आवडेल की आज महसूल सप्ताहअंतर्गत तीन ऑगस्ट रोजी जे शिवरस्ते आम्ही मोकळे केलेले आहेत त्याच्या दुतर्फा झाडी लावणे झाडे लावणे या संदर्भातला आज हा कार्यक्रम आहे. या ठिकाणी आज आम्ही आडगाव पारेगाव या रस्त्यावर शिवरस्त्यावर आलेलो आहेत. गेल्याच महिन्यामध्ये हा शिवरस्ता आम्ही मोकळा केला होता आणि मला सांगायला आवडेल की एकोणीसशे त्र्याऐंशीपासून जवळपास तीनशे खातेदार शेतकरी या रस्त्यांचा हा वाद होता आणि त्र्याऐंशीपासून तो प्रलंबित होता. शरद राऊळ त्यांची पूर्ण टीम, या सगळे या आजूबाजूचे सगळे शेतकरी यांच्या सामंजस्याच्या भूमिकेमुळे आणि टी I L R office यांच्या मदतीने आमचे मंडळाधिकारी गायके तलाठी असतील यांच्या सहकार्याने त्र्याऐंशीपासून बंद असलेला शिवरस्ता आज आम्ही मोकळा केलेला आहे आणि याचं सर्व श्रेय या शेतकऱ्यांना देखील जातं आणि अतिशय चांगल्या स्वरूपात हा शिवरस्ता मोकळा झालेला आहे आणि आज आम्ही याच्या दुतर्फा झाडी लावतो आहेत. तर झाडे देखील हे सगळे शेतकरी याला झाडांचं म्हणजे हे रो वाढवणार आहेत आणि एक चांगला मेसेज तालुक्यामध्ये या निमित्ताने जाईल अशी मला गॅरे म्हणजे विश्वास आहे. या निमित्ताने मी महसूल प्रशासनातर्फे सर्व गावकऱ्यांचं मनापासून आभार मानतो.
धन्यवाद.
आज या ठिकाणी जे वृक्षारोपण आणि रस्त्याच्या उद्घाटनाचा कार्यक्रम होत आहे, तर या गा भागातील सर्वच नागरिकांजवळ तीनशेच्या आसपास लोकवस्ती आहे आणि या सर्व लोकांचा रस्त्याचा फार मोठा प्रश्न, गंभीर प्रश्न होता आणि हा प्रश्न आज या ठिकाणी मार्गी लागत आहे. तर हा मार्गी लागल्यामुळे इथले प्रश्न तर सुटतीलच, त्याचबरोबर या जी तहसीलदार साहेब किंवा त्यांची सर्व प्रशासकीय यंत्रणा यांनी या कार्यात जी गती घेतली त्या गतीबद्दल मी सर्व ग्रामस्थांच्या वतीने त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
स्टार्ट.
आज या ठिकाणी हा जो शिवरस्ता होता आडगाव पारेगाव आणि येवला शहराला खेटून हा जो रस्ता आहे, माननीय येवल्याचे भाग्यवती भुजबळ साहेब तसेच दिलीप अण्णा खैरे, माननीय लोखंड साहेब आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे माननीय तहसीलदार साहेब, मंडलाधिकारी गायके साहेब, त्याच्यानंतर भूमी अभिलेखचे सर्व अधिकारी टीमने हा रस्ता एकोणीसशे त्र्याऐंशीपासून बंद झालेला रस्ता होता. हा रस्ता स्वातंत्र्यपूर्वापासून चालू होता, परंतु काही गोष्टी मध्यंतरी बंद झाल्या होत्या. रस्त्याने म्हणजे पूर्ण वाहतूक बंद झाली होती, रस्ताच बंद झाला होता. तर माननीय तहसीलदार साहेब येवल्याचे यांनी हा रस्ता संपूर्ण एक पूर्ण एक महिना याची पूर्ण अभ्यास करून आणि हा रस्ता या ठिकाणी या शेतकऱ्यांना खुला करून दिलेला आहे. तर यानंतर पूर्ण प्रशासन आणि माननीय तहसीलदार साहेबांचे या ठिकाणी खूप खूप आभार.
बस.